नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुम तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मी आज बनवणार आहे मस्त असे रताळे. तर हे उपवासाला शिवरात्रीला बनवा मस्त असे रताळे. तर हे रताळे खूप छान लागतात खायला, खूप मस्त असतात. तर उपवासामध्ये हा हे श हे शिवरात्री पारण्याला रताळे खूप प्रमाणात मिळतात बाजारामध्ये. तर मी हे अर्धा किलो रताळे बाजारातून विकत आणले आहेत. तर रताळे आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तर हे रताळं शेतामध्ये माती लागते त्याला, तर हे व्यवस्थित माती लागलेली धुवून घ्यायची. रताळे दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे. व्यवस्थित व्यवस्थित सर्व रताळ्यांचा मातोडा काढून घ्यायचा आणि मस्त असं रताळे पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे. तर बघा किती काळं पाणी असं झालं आहे रताळे धुतल्यानंतर, किती काळं पाणी निघलं आहे रताळ्याचं. तर याला माती लागते त्यामुळे हे काळं पाणी निघतं. तर दोनदा या पाण्याने धुवून घ्यायचे रताळे. तर उपवासाला हे रताळं खूप छान लागतात. खूप कोणी याचा शिरा पण बनवतो उपवासाला, खूप छान लागतो. तर हे रताळं शिवरात्री पारण्यालाच मिळतात. तर मी सर्व असे रताळं निवडून घेतले. नंतर कुकरमध्ये हे रताळं टाकून घेतले. आता या कुकरमध्ये मी पाणी टाकून घेते. पाणी टाकून याला मस्त असं शिजून घ्यायचं, शिजायला ठेवायचं. तर बुडापर्यंत पाणी टाकायचं, वरती थोडं जास्त पाणी टाकायचं आणि गॅसवरती याला शिजायला ठेवायचं. तर मस्त असे शिजवून घ्यायचे हे रताळे. तर बघा किती मस्त अशी रताळ्याला उकळी आली आहे. तर शिजले का ते बघायचे अगोदर चमच्याने. जास्त वेळ शिजू द्यायचे नाही, थोडे आधर कच्चे शिजवायचे, नाहीतर याचा गाळ होतो पाण्यामध्ये. तर बघा रताळा आता मस्त असे शिजले आहेत. तर मी रताळे हे प्लेटमध्ये काढून घेते. तर बघा मस्त असे रताळे शिजून तयार झाले आहेत. तर सर्व रताळे परातीमध्ये काढून घ्यायचे, थंड होण्यासाठी ठेवायचे. मस्त असे थंड होऊ द्यायचे. मस्त शिजले आहेत हे रताळे. थंड झाल्यानंतर या रताळ्याची साल काढून घ्यायची वरची. तर वरची साल काढून घ्यायची, पूर्ण रताळ्याची साल काढून घ्यायची.
तर बघा मी सर्व रताळ्याची साल काढून घेतली. आता चाकूने याच्या बारीक बारीक अशा खपल्या बनवून घेते. तर बारीक बारीक याच्या अशा खपल्या बनवून घ्यायच्या छोट्या छोट्या. तर अशा पद्धतीने रताळं उकडा आणि मस्त असे खा. खरंच तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. ज चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला वरती खूप सारे व्हिडिओ आहेत, ते जाऊन नक्की बघा. तर बघा मी अशी रताळे कापून घेतले. नंतर याच्यावरती साखर टाकायची आणि मस्त असं तापलेलं मस्त दूध टाकून घ्यायचं. तर हे रताळं खूप छान लागतात. अशा पद्धतीने तुम्ही नक्की खा. उपवासाला अशा आमच्या इकडे अशा पद्धतीने रताळे खातात. तुमच्या इकडे कशी पद्धत असते ते नक्की सांगा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.